नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी जी आहे ती लहान मुलांच्या डब्यासाठी अगदी परफेक्ट आहे आणि पौष्टिकही आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी पालक घेतलेला आहे, एक जुडी पालक घेतलेला आहे, व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. हे मी पालकची पानं गरम पाण्यामध्ये घालून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कुटलेलं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, एक टोमॅटो घातलेला आहे. इथे मी गरम पाण्यामधून पालकची पानं निथळून काढते आणि ती या मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते. ती बारीक वाटून घेतलेली आहेत. आता मिक्सर जारमधून वाटलेला पालक आणि बाकीचे सगळे पदार्थ असे एकत्र करून काढून घेतलेले आहेत. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, किसून घेतलेले आहेत. हे बटाटे उकडून किसले तरी चालतील आणि कच्चे किसले तरी सुद्धा चालतील. मी इथे उकडून किसून घेतलेले आहेत. इथे मी हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 कप मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं आहे. असं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पोळीसाठी मळतो तसं पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता मी इथे तेल लावून व्यवस्थित असा गोळा तयार करून ठेवते या पिठाचा. 10 मिनिटांसाठी रेस्ट देते याला. 10 मिनिटांनंतर याचा असा छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि अशी पुरी लाटलेली आहे. कढईमध्ये गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे ऑलरेडी आणि त्याच्यामध्ये मी आता ही पुरी तळण्यासाठी घालते. व्यवस्थित तळून घेते पुरी. तुम्ही पुरी न तळता पुरीचा आकार देऊन जर ती भाजूनसुद्धा घेतली तरी चालेल. अशा प्रकारे छान अशा टम्म फुगलेल्या मस्त अशा पालक बटाटा पुरी तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.